नमस्कार, मी आता अंबाडी वज्रेश्वरी रस्त्यावर आहे आणि पीरबाबा आपण बोलतो तो वडोदरा हायवेचं काम चालू आहे. जिथे सर्कल आहे त्या वडोदरा JNPT हायवेचा. हा मागे बघितलं का, हा डंपर चालला आहे. प्रचंड धूळ ह्या रस्त्याने उडत असते आणि एवढे फास्ट जातात हे हायवावाले. आणि रस्ता आपल्याला दिसत असेल, एक गाडी गेली त्याच्या मागे आपण बाईक स्वार जाऊ शकत नाही. प्रचंड असे श्वसनाचे त्रास इथल्या लोकांना, बाईक स्वारवाल्यांना सहन करावे लागतात. म्हणजे इथून आंबाडीपर्यंत, आता मी सफेद शर्ट घातला आहे, मी जर ऑफिसला आलो असेल तर आंबाडी परत जाता जाता शर्ट काळा होतो. तुम्ही पाहत असाल अशी धूळ. म्हणजे एका गाडीच्या मागे 10 फूट अंतर ठेवून पण सुद्धा बाईक स्वार चालू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. ज्याच्याकडे AC गाड्या आहेत तर ते AC लावून काचा बंद करून आजूबाजूला निघून जातात. पण ज्यांच्याकडे AC गाड्या नाहीत, चालणारे लोक आहेत किंवा मोटरसायकलवाले आहेत, सायकलवाले आहेत, त्यांना याचा सगळा सामना करावा लागतो. हे बघ, याची काय हालत आहे. ती डोळ्यात जाते, अपघाताचं प्रमाण वाढते. ही झाली दिवसाची गोष्ट. रात्री ह्या धुळीमध्ये काहीच दिसत नाही. हे डंपरवाले कुठेही बंद पडलेले असतात रस्त्यामध्ये, ना त्यांना रिफ्लेक्टर लावत, ना त्या ब्लिंकर लाईट लावत, कोणते सगळे नियम धाब्यावर बसून हे डंपरवाले तिथल्या इथं असतात. एखादी झाडाची फांदी काढून लावायची, मग याच्यावर वाहतूक पोलिसांचं लक्ष नाही, कोणाचं लक्ष नाही, त्या गाडीच्या नंबर प्लेटा दिसत नाहीत किंवा आवाच्या सव्वा माल भरून इथून रस्त्याने जातात. भरमसाठ वाहतूक वाढलेली आहे या रस्त्यावरती. तुम्हाला अंबाडी ते शिरसाडपर्यंत जायला 1.5 ते 1.75 तास लागतात. एक पाऊण तासाचा रस्ता आहे. रस्त्याची परिस्थिती बघितली असेल तुम्ही. आता काम चालू करणार होते पण अजून कामाचा पत्ता नाही. हा किती दिवस सर्वसामान्य माणूस किती दिवस त्रास सहन करणार आहे? याची कोणत्याही कार्यकर्त्याला काही पडलेलं नाही. इथले स्थानिक लेवलच्या किंवा आमदार खासदार यांना कोणतीही काही पडली नाही. प्रचंड प्रमाणात तुम्ही डॉक्टरांना भेटी द्या, इथले अंबाडी परिसरातले डॉक्टर असतील, प्रत्येक रुग्णाला श्वसनाचा ही धूळ नाकात जाते, श्वसनाचा त्रास सुरू आहे, ताप, इन्फेक्शन अशा बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. काय धुळीमुळं ही डायरेक्टली धूळ तोंडात जाते. मग याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. किती आत्ता एक 2-3 मिनिटं असेल, किती गाड्या गेल्या हे मोठ्या मोठ्या डंपर. ही रस्त्याची धूळ पडते ती वेगळीच, त्या डंपरमधून ती ग्रीडची पावडर पडते ती वेगळीच. मग ती सगळी आपल्या नाकातोंडात घेऊन आपण चालत राहायचं. इथं सगळी मला वाटतं इथली मंडळी आहे, जी नेते मंडळी किंवा स्थानिक लोक कोणी बोलायला तयार नाही. सगळे मेलेले मुर्द्यासारखे चालत राहिलेत, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. जो बोलतो त्याला साथ पण द्यायला कोण तयार नाही. आता या ठेकेदाराला प्रश्न कोण विचारणार? शिरसाट ते अंबाडी हा रस्ता मंजूर झाला कॉन्क्रिटीकरण, पण काम कधी चालू करणार आहे? मी विचारलं, पावसाळा संपल्यानंतर काम चालू होणार आहे, पण अजून त्यांचा काही पत्ता नाही. आपल्या अगोदर 2-3 वर्षामध्ये हा एवढा भला मोठा 900 किलोमीटरचा वडोदरा JNPT रस्ता तयार होतो, रेडी होतो, आता जवळजवळ चालू होतो आणि आपण ही परिस्थिती बघतो.
हा इथला माणूस असाच मरणार आहे का? मला इथल्या बांधकाम विभागाला प्रश्न विचारता आहे किंवा बांधकाम मंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे, आम्ही असेच धूळ खाऊन मरू का? धन्यवाद.